आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत दोन ठिकाणी आपल्या मित्रपक्षाचे उमेदवार उभे आहेत ज्या ठिकाणी आपली महायुती आहे परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरिकांनाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवारी उभे आहेत त्यासाठी बाकी राज्याचे विषयी मी बोलणार ना नाही संदर्भात ताईंनी उल्लेख केला भाईने सगळे ठराव मंजूर केले आता त्याबद्दल मान्य मुख्यमंत्री मोदी आधी भाष्य करतील परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो फक्त आणि फक्त मान्य संधान जे आहेत ते मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मानामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही आणि निवडणुका स्वच्छ स्वच्छांचा करणार आपण समोर गेलं पाहिजे किंतु परंतु ठेवण्यामध्ये काय असले तुम्ही मला आका म्हणा काही म्हणा मला वाटत नाही तुम्हाला हे सांगितलं पाहिजे एकदा आकाच्या मनात राहिलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला शब्द करून दाखवू शकतो आपण त्यामुळे आपण हे आपल्या वक्तव्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे कोणला अक्का म्हणायचं आहे कोणला काका म्हणायचं कोणला बाका म्हणायचं हे याला मर्यादा पाहिजे आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं उतळेपणानं यश मिळत नाही हे तुम्हाला सांगून टाकतो नंबर पण आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे आणि मी साहेब आपल्याला खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून मी आपल्याला खात्री आणि म्हणून आमच्या बाचीला शंका ठेवण्याचं कारण नाही काय आमची मामाच्याबद्दल नाही मामावर बोलत राहते पण तिथं आधी काय हरकत नाही मामा हे शांत स्वभावाचा आहे सह करतो सगळं मी शांत माणूस तुम्हाला माहिती आहे का नाही का नाही माहिती तुम्हाला शांत आहे मी काय कोणाला त्रास देत नाही काही नाही मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही आणि मी आमच्या आमच्या भाजीला मी सांगू इच्छितो सिनेचा जाही तुम्ही चिंता करू नका निवडणूक आपण जिंकणार आहोत काहीतरी आपल्या मनात शंका ठेवू नका निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल त्यांना त्यांचा अनादर होईल असंही कोणतं काम आम्ही करणार नाही की मी मान्य मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो पुण्यात मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिकारी निवडून द्यावं अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र